Sanej Ayurvedic food supplement and medicine. Jaykumar Gore यांना माण मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी देऊन मी चूक केली, पृथ्वीराज चव्हाण. भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांना माण मतदारसंघातून मीच मोठे केले. त्यांना मीच काँग्रेसची उमेदवारी देऊन त्यांना आमदार देखील केलं. मात्र ही माझी सर्वात मोठी चूक होती, असं म्हणत राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी माणच्या जनतेची जाहीर माफी मागितली आहे. माण तालुक्यातील दहिवडी येथे आयोजित करण्यात आलेल्या काँग्रेसच्या जनसंवाद मेळाव्यामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बोलत होते. त्यावेळेला त्यांनी आमदार जयकुमार गोरे यांच्यावरही टीका केली. माजी मुख्यमंत्री राहिलेल्या पृथ्वीराज चव्हाण यांनीच असे वक्तव्य केल्याने त्यांच्या वक्तव्याने जयकुमार गोरे यांना येणारी विधानसभेची निवडणूक मोठ्या अडचणीची जाणार असून त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मोठे षडयंत्र रचल्याचं आता दिसून येऊ लागलंय. त्यामुळे हे षडयंत्र भेदून जयकुमार गोरे पुन्हा आमदार होणार का, हे पाहावं लागणार आहे.
संघ जर हमखास जिंकायचा असेल तर काही इतर पक्षाचे लोक असतील, पण ज्यांना इथे बदल घडवायचा आहे, जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो. जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो. जे काही माझ्या हातून चूक झाली म्हणा, मी इथे नेतृत्व वाढायला मदत केली आणि त्याचा गुन्हेगार मी आहे, मान्य करतो. त्याच्या जर दुरुस्ती जर करायची असेल तर काय करायचं? आम्ही रणजितला विचारलं, इतर कार्यकर्त्यांना विचारलं आणि हा प्रस्ताव हा माण खटावच्या काँग्रेस कार्यकर्त्यांच्याकडून आला, आम्ही लावला नाही. रणजित त्यामध्ये पुढाकार.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.